आणि पूजा खेडकर प्रकरणात एक नवी अपडेट आली आहे. नवी मुंबई अपहरण प्रकरणातली ही अपडेट आहे. पूजा खेडकरचे वडील दिलीप खेडकर गाडीत होते अशी माहिती आता पुढे आली आहे. मनोरमा खेडकरला सह आरोपी करणार आहे असं डीसीपींनी सांगितलेलं आहे. दिलीप खेडकरांचा पोलिसांकडून सध्या शोध सुरू झालाय. काल नवी मुंबईतल्या रबाळे परिसरात शनिवारी संध्याकाळी एक घटना घडली होती. एका सिमेंट मिक्सरचा धक्का एका गाडीला लागला होता आणि या गाडीमध्ये पूजा खेडकर हिचे वडील दिलीप खेडकर हे होते. आणि या प्रकरणात आता एक मोठी अपडेट समोर आली, ती म्हणजे दिलीप खेडकर यांच्यासह मनोरमा खेडकर यांच्यावर सुद्धा गुन्हा दाखल झालेला आहे आणि आता दिलीप खेडकर आणि मनोरमा खेडकर यांचा तपास सुरू असल्याचं पोलिसांचं म्हणणं आहे.
13 तारखेला आमच्याकडे ऐरोली मॅकडॉनल्ड सिग्नलच्या तिथे एक लँड क्रुझर गाडी आणि जो सिमेंटचा जो डंपर असतो त्यामध्ये ॲक्सिडेंट झाला होता, घासलेली होती. त्या अनुषंगाने त्या दोन्ही जो ड्रायव्हर आणि हेल्पर आणि गाडीचे जे चालक आहे लँड क्रुझरमधले त्यांच्यामध्ये भांडण झालेलं होतं. त्या भांडणातून त्या ट्रकचा जो हेल्पर आहे त्यांना त्यांनी ताब्यात घेऊन अपहृत केला होता, अपहरण केलेलं होतं. त्याचा गुन्हा आमच्याकडे दाखल आहे. जवळ 668/25 या अनुषंगाने हा गुन्हा दाखल आहे. त्या अनुषंगाने तपासामध्ये आमची टीम पथक पुणे शहरामध्ये चतुर्शृंगी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये तपासाला गेलं असता जी गाडी आहे, ज्या गाडीतून अपहरण करण्यात आलं होतं ती गाडी नॅशनल हाऊसिंग सोसायटी या ठिकाणी आम्हाला मिळाली आणि ते जे घर होतं ते त्या घरी गेलं असता त्या ठिकाणी तपास पथकाला तेथे राहणारे जे मनोरमा खेडकर होते यांनी विरोध केल्यामुळं त्यांच्यावर सुद्धा चतुर्शृंगी पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. यातील जे दोन आरोपी आहे, जे गाडी चालक आणि लँड क्रुझरमधले जे दोन व्यक्ती होते त्या दोन व्यक्तींना आयडेंटिफाय करण्यात आलेला आहे. सध्या तपास पथक त्यांचा शोध घेत आहे.
यामागचं काही कारण?
त्याच्यामध्ये त्यांच्या गाडीला जी घासली होती त्याचे पैसे त्यांना मिळावे म्हणून त्या पैशाच्या मागणीसाठी त्यांनी त्यांना अपहरण केलेलं होतं.
ते दोन लोक कोण होते ज्या खेडकर आहेत, मनोरमा खेडकर, त्यांचे ते कोण आहेत?
त्यांचे एक पती आहे दिलीप खेडकर आणि दुसरा त्यांच्यासोबत असलेला त्यांचा जो बाउन्सर कम बॉडीगार्ड आहे तो प्रफुल्ल साळुंके म्हणून हा व्यक्ती आहे.
ज्याला किडनॅप केलं होतं त्याची आता सुटका?
त्याची आम्ही सुटका केलेली आहे.
आता ज्या मनोरमा खेडकर आहे त्यांच्यावर नेमकी काय कारवाई होईल किंवा त्यांचा शोध सुरू आहे?
या गुन्ह्यामध्ये तिघांनाही आरोपी करण्यात आलेला आहे. त्यांचा शोध घेऊन त्यांना पुढील कारवाई करण्यात येईल. रबाड़े पुलिस स्टेशन के ज्यूरिडिक्शन में मैकडोनल्ड सिग्नल के पास में एक लैंड क्रूज़र और सीमेंट का जो डंपर होता है उसमें एक्सीडेंट हुआ था. उस संदर्भ में दोनों गाड़ियों के ड्राइवर और में झगड़ा हुआ. उसमें जो लैंड क्रूज़र का ड्राइवर और उसके साथ रहने जो व्यक्ति है उन्होंने इस जो ट्रक ड्राइवर के साथ जो हेल्पर था उसको किडनैप करके अपने साथ लेके गए.